नमस्कार मित्रांनो, मी अक्षय शिंदे आणि चोराखळी नगरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी करत असतानाच काही महिलांचे असे प्रश्न होते की बाबा आमची ई के वाय सी झालेली आहे, मग आम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का? तर काही महिलांचे असे प्रश्न होते की आमची ई के वाय सी झालेली नाही, मग आम्हाला देखील हा ऑक्टोबरचा हप्ता मिळू शकतो का? तर मित्रांनो, या संदर्भातलाच हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी चालू असताना लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आलेली आहे. ती म्हणजे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा जी आर आला आणि या जी आरमध्ये लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार अशी घोषणा करण्यात आली. मित्रांनो, हा जो काय ऑक्टोबरचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांच्या बँक खात्यावर जमा होणार हे सांगण्यात आले. तर मित्रांनो, ज्या महिलांची ई के वाय सी झालेली आहे अशा महिलांना देखील हा हप्ता मिळणार आहे आणि ज्या महिलांची ई के वाय सी झालेली नाही अशा देखील महिलांना हा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. म्हणजे सर्वच महिलांना हा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे अशी घोषणा करण्यात आली. तर मित्रांनो, हा हप्ता जो आहे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महिलांच्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्याला जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट. तर आपल्या चॅनेलला नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण जेणेकरून आपले महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.